panhala तालुक्यातील बोरगाव इथल्या चव्हाणवाडीत अजून अनेक विकास कामं अपेक्षित आहेत. खासदार dhananjay mahadik यांच्या माध्यमातून चव्हाणवाडीच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून देऊ असं आश्वासन युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी दिलं. चव्हाणवाडी ग्रामपंचायतीच्या सदस्य आणि ग्रामस्थांनी कृष्णराज mahadik यांची Kolhapur आतील निवासस्थानी भेट घेतली होती. या दरम्यान त्यांनी ही ग्वाही दिली आहे. panhala तालुक्यातील चव्हाणवाडीचे उपसरपंच सागर बुवा, ग्रामपंचायत सदस्य दिलीप चव्हाण, अश्विनी सावंत, रुपाली खाडे, वैशाली नायकवडे यांच्यासह ग्रामस्थांनी युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांची Kolhapur आतील निवासस्थानी भेट घेतली. या भेटीदरम्यान कृष्णराज mahadik यांनी ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांसोबत चर्चा केली, तसंच मौजे चव्हाणवाडी गावातील विविध गैरसोयींबाबत माहिती घेतली. खासदार dhananjay mahadik यांच्यामार्फत गावच्या विकासासाठी निधी देणार असल्याचं कृष्णराज mahadik यांनी सांगितलं. यावेळी अनिल चव्हाण, आनंदराव नायकवडे, नानाजी चव्हाण, अनिल सावंत, सर्जेराव चव्हाण, प्रवीण बुवा, संदीप चव्हाण यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.